एकसंघ एकात्म राष्ट्रजीवन. अस्पृश्योद्धाराचाच प्रश्न घ्या. हे 7 कोटी आपले हिंदू रक्ताचे, धर्माचे, राष्ट्राचे बंधू. यास आपण तो अब्दुल रशीद, तो औरंगजेब, ते पूर्व बंगालात हिंदूंच्या कत्तली करणारे इतर विधर्मीय धर्मोन्मत्त यांना जितके जवळ करतो, त्यांना जसे आणि जेथपर्यंत घरात येऊ देतो तेथपर्यंत आणि तसे देखील वागवत नाही. ते धर्मशत्रू घरात आले असते तर त्यास तुम्ही गादीवर बसून या खान साहेब म्हणून मांडीशी मांडी लावली असती. पण जरी या अस्पृश्य हिंदूतील अगदी संत, सालस, सरळ विठोबाचा वारकरी स्नान करून घराशी आला तरी त्याला आम्ही आत घेणार नाही, त्याची सावली देखील घेणार नाही. ही 7 कोटी आम्हा मनुष्यांसारखी मनुष्य, आम्ही कुत्र्या मांजरांसारख्या गदळ प्राण्यास, म्हशी गाईसारख्या पशूस शिवू, पण त्यास शिवत नाही. त्यायोगे हा 7 कोटी हिंदू समाज आपल्या पक्षास असून नसून सारखाच झालेला आहे. इतकेच नव्हे तर त्याहून भयंकर संकट आपणावर कोसळण्यास कारणीभूत होणार आहे. कारण त्यांच्यावर जो अमानुष बहिष्कार आम्ही टाकला त्यामुळे ते आपल्या उपयोगी पडत नाहीत. उलट शत्रूस आपल्या घरात भेद पाडण्याला सुलभ साधन होतात आणि अंती बाटून आपले शत्रूच होऊन आपल्या अपरिमित हानीस कारणीभूत होतात. यासाठी आणि विशेषतः न्यायासाठी त्यास त्यांचे मनुष्यत्वाचे अधिकार आपणहून जर आपण देऊ तर आपल्या हिंदू समाजावर आघात करण्यासाठी विधर्मियांनी उचललेल्या भ्रष्टीकरणाच्या तरवारीची धार कमी अधिक बोथट होऊन जाईल. मग अर्धे अस्पृश्य आम्ही घेतो म्हणून म्हणणारी अल्लींची जीभ आणि सगळे अस्पृश्य आमचेच आहेत म्हणून अधिकार सांगणारी निजामी आणि सिंधी मौलवींची धृष्टता ठीकच्या ठिकाणी लुळी पडेल. ख्रिस्त्यांची अर्धी अधिक मिशने ओस पडतील आणि हे सर्व अत्यंत दूरवर परिणाम करणारे महत्कार्य करण्यास काही तुरुंगात जावे लागेल काय? मुळीच नाही. फाशी नाव नको. काही लाखो रुपयांचा निधी उभारावा लागणार आहे? नाही. कवडीचा खर्च नाही. एक दिवसही कारागृह पाहणे नको. केवळ इच्छा धरा म्हणजे हे महत्कार्य आपोआप झाले. केवळ मनात निश्चय करा, मी महाराज शिवणार, बस. एका उच्चारासरशी श्रद्धानंदांचा भयंकर सूड तुम्ही अर्धा अधिक उगवू शकाल. कुत्र्यास शिवतोस, सापास दूध पाचतोस, उंदराचे रक्त प्रत्यही पिणाऱ्या मांजरास ताटात तोंड घालू देतोस, तर मग हे हिंदू सोड ती लाज, त्या लाजेचीच तुला वाटू दे लाज. आणि या श्रद्धानंदाच्या हृदयातून त्या हत्याऱ्याच्या गोळीसरशी बाहेर पडलेल्या रक्ताच्या चिळकांडीची शपथ घेऊन म्हण की शिवेन, मी महाराज शिवेन, मी अस्पृश्यास निदान सार्वजनिक कार्यात तरी माझ्याजवळ बसू देईन.
बस इच्छा केलीस, इतका नुसते हात पुढे करून महाराज शिवलास की हा अस्पृश्यतेचा इतका अत्यंत महत्वाचा प्रश्न फटकन सुटला. शाळेतून, नगरसंस्थेतून, सभातून, सार्वजनिक मार्गांवरून अस्पृश्य हिंदूस नुसते शिवायचे की श्रद्धानंदांचा सूड उगवला गेलाच. इतके महत्कार्य आणि हे साध्य करण्याचा हा इतका सोपा उपाय. तर चला म्हणा, शिवेन. जो मी शत्रूच्या पुढे या साहेब या महाराज म्हणून लाळ घोटण्यास लाजत नाही, तो मी माझ्या हिंदू बंधू शिवण्यास लाजणार नाही. आता या क्षणी उठेन आणि माझ्या महार चांभाराधिक हीन दीन हिंदू बंधूंच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवीन. मग आकाशातून वज्र जरी पडावयाचे असेल तरी पडो. पुरे. इतका निश्चय करून तू बाहेर पड आणि त्या हीन दीन हिंदू बंधूंच्या पाठीवर प्रेमाचा हात फिरव की त्या एका हात फिरण्याने तू या हिंदू जातीचे भाग्यचे भाग्य परिणामकारकपणे फिरवू शकशील आणि तुझ्यावर या सत्कृत्यासाठी आकाशातून वज्र नाहीच पण पारिजातकाच्या फुलांचा वर्षाव पडेल. म्हण स्वीकारीन. आणि तीच गोष्ट या संघटनात्मक कार्याच्या एका अत्यंत महत्वाच्या उपांगाची आहे. आपल्या पूर्वार्जित घरात पूर्वी जे छलबलाने हिसडून नेले गेले त्या आपल्या रक्ताच्या आणि राष्ट्राच्या बंधूस ते आपल्या सामायिक समाज कुटुंबात सत्प्रायश्चित्त आले असता त्यास ममत्वाने आपले म्हणणे हे ते दुसरे उपांग होय. हीच शुद्धी जिच्यासाठी श्रद्धानंद मुख्यतः मारले गेले, जिचा आपण अंगीकार केला असता मुसलमान ख्रिश्चनादिक अशेष विधर्मी यांचा भ्रष्टीकरणाचा व्यवसाय ठार बुडालाच पाहिजे, हीच ती शुद्धी. ज्या चळवळीने आधीच आज 10-20 वर्षात लाखो लोक हिंदू समाजात आणि राष्ट्रात परत समाविष्ट करून घेतले, तीच ही शुद्धी. आजपर्यंत प्रतिवर्षी लाख लाख लोक हिंदू समाजातून हिसडून नेले जात असा क्रम अव्याहत एक सहस्रांवर प्लेगास बळी पडत आली, पण त्यातून एकासही वाचवून परत घरी आणील अशी औषधी आजपर्यंत निघाली नव्हती. परंतु भ्रष्टीकरणाच्या प्रतिवर्षी लक्षावधी जीवांचा संहार करणाऱ्या घातक प्लेगावर एक अमोघ औषधी आता सापडलीय, ती ही शुद्धी. ही संजीवनी या आपल्या हिंदू जातीच्या देवसेनेतील कोणी सैनिक सहसा भ्रष्टीकरणाच्या बाणाने विद्ध होऊ न देता पूर्वीप्रमाणे लाखांनी प्रतिवर्षी होणारे संहार टाळते. इतकेच नाही तर पूर्वी संहार झालेल्या त्या आपल्या धर्ममृत सैनिकांच्या लाखो प्रेतास प्रतिवर्षी पुन्हा जिवंत करीत आहे. म्हणूनच या सवाई संजीवनीची विद्या श्रद्धानंदांनी देवगुरुपुत्र कचाप्रमाणे आपल्या देवशिबिरात आणल्यापासून विधर्मीयांच्या पोटात धस्स झाले. ते गडबडलेत. श्रद्धानंद मारले गेले का?
की शुद्धी मरावी. श्रद्धानंद मारले जाण्याचा खरा सूड घ्यावयाचा असेल तर श्रद्धानंद मेले तरी शुद्धी मेली नाही हेच सिद्ध केले पाहिजे. आणि हे सिद्ध करण्यास काही एक विशेष त्रास हिंदू बंधू हो तुम्हास घेणे नको. प्रामाणिकपणे जे हिंदू राष्ट्रात परावर्तित होऊन येऊ इच्छित असतील त्यांची पुन्हा प्रस्थापना करून त्यास ममत्वाने वागवणे, त्यास आपले म्हणणे, त्याचा मनपूर्वक स्वीकार करणे इतके केले की पुरे. एक वेळ शुद्धी करण्यास पैसा आणि प्रयत्न यांचे पाठबळ लागेल. ते देण्यास संस्था झाल्या आहेत, होतील. ते काम तुमच्यातील राष्ट्रनिष्ठ प्रचारक आणि धुरंधर पुरुष करीत आहेत. तुम्हा आम्हा सामान्य लोकांना प्रत्येक हिंदू मात्रा तुला त्याची विशेष चिंता नको. तू केवळ इतके कर, केवळ इतके मनात आण की मी शुद्धीकृत हिंदूचा स्वीकार करणार. पुरे. हे प्रत्येक हिंदू मात्रा तू समाजात जिथे कुठे असशील त्याचे आजूबाजूला तुझी दृष्टी पोहोचेल तोवर इतके बघ की कोणी हिंदू अनाथ विधर्मियांच्या पंजात तर फसत नाही ना? कोणी हिंदू स्त्री एक पाऊल चुकले म्हणून पाप भीतीने भांबावून आपल्या हिंदू अपत्यासह अनंत पावलांच्या घसरणीवर बळानं कोसळून घेऊन धर्मांतराच्या नरकात पडत नाही ना? असे दिसेल तर त्वरित हिंदू समाजास आणि हिंदू सभास ती बातमी कळव. तुझ्या भाग्यी त्या स्त्रीस धीर देऊन किंवा त्या अनाथास हात देऊन धर्मांतराच्या गर्तेपासून परत फिरवणे शक्य नसेल तर निदान नुसती बातमी तरी कळव. जे शुद्ध झालेले असतील त्यांचा हात प्रेमानं हातात धर. बरे आहे ना? इतके ममत्वाने विचार. संक्रांतीस, दसऱ्यास, दिवाळीस त्यांना नुसते भेटून रामराम कर आणि फुकटचे सोने वाट. त्यास कोणी हिणवले तर त्यांचा पक्ष घेऊन नुसते इतके म्हणा की चुकी कोणाकडून घडत नाही. पाप प्रवणता हा मनुष्य स्वभाव आहे, प्रायश्चित्त हा मनुष्य धर्म आहे. आमची पापे अजून लपलेली आहेत म्हणून ज्यांची उघडकीस आली त्यांची प्रमाणाबाहेर निंदा करणे हेच खरे पतितत्व. पतित? जो हिंदू पतित पावनाच्या मंदिरात पुन्हा शिरला तो पावन झालाच. तो माझ्या इतकाच रक्ताच्या बिंदूपर्यंत हिंदू झालाच. पुरे. इतके जरी हे प्रत्येक हिंदू मात्रा तू करशील तरी शुद्धीचे कार्य तुझ्या पुरते तू केलेस असे होईल. याला पैसा नको, केवळ प्रेम हवे. बॉम्ब नकोत, मशीन गन्स नकोत, सेना नको, कामगार नको, प्रयत्न नको, केवळ शुद्धीकृतास मी स्वीकारीन इतके म्हण की कार्य झाले. आम्हास एका अत्यंत प्रामाणिक शुद्धीकृताचे पत्र आले. त्यात ते लिहितात, संक्रांतीचा मला मिशनरींनी हिंदू धर्मात प्रविष्ट झाला म्हणून राग न मानिता तिळगुळ धाडला.
माझ्या मुलास 10-10 रुपयांचा खाऊ धाडला. दर आठवड्यास माझी विचारपूस लांब लांबून ते करीतात. यातील मर्म मी जाणू नये. परंतु ते त्यांच्या धर्माच्या ध्वजाखाली आणण्यासाठी जर परकीयांशी इतके गोड बोलतात, तर आमच्या हिंदू धर्माच्या ध्वजाखाली आपण सर्व लोक उभे असता आमच्या स्वजनांनी परस्पर तरी किती गोड बोलले पाहिजे. पण मी आणि माझी मुले मार्गाने चाललो की माझे हिंदू बंधू तिरस्काराने हसतात आणि आडवाटेने निघून जातात. कोणाच्या ओटीवर आम्हास अजून बसता येत नाही. सणावारी सुखाचा शब्द देखील कुणी येऊन विचारत नाही. इतके जरी आहे तरी मी सुद्धा हिंदू पूर्वजांच्या वास्तूत येऊन राहिलोय. या एका आत्मिक समाधानापुढे मलाही विपक्षांची प्रलोभने आणि स्वपक्षाचा तिरस्कार यांचे काहीच वाटत नाही. मी हिंदू आहे या भावनेने सुख मला उपभोगता येते हे मला पुरे. आता शुद्धीकृतांच्या या सामाजिक यातना दूर करण्याचे सर्वस्वी तुमच्या इच्छेवर, केवळ इच्छेवरच अवलंबून नाही काय? त्यांची विचारपूस करण्यास, सणावारी आपल्या समाजात त्यांस ममत्व वाटावे अशा रीतीने त्यांस या बसा म्हणण्यास, संक्रांतीस 4 तिळगुळाचे दाणे हातावर ठेवून गोड बोला म्हणून हसतमुखाने त्यास विनवण्यास तुमची कवडी तरी खर्च होणार आहे काय? यात एक क्षणभर देखील तुरुंगात उभे राहण्याचे भय आहे काय? नाही. केवळ तुम्हास आम्ही स्वीकारलंय असं म्हणायचे की लाखो शुद्धीकृत तुमचे झाले. जे कोटी कोटी अजून पतित आहेत ते शुद्धीकृतास तुम्ही स्वीकारता असे पाहताच आपणहून तुमच्यात आलेच. इतके तरी केवळ तुमच्या हातात आहे ना? यात इंग्रज आड येत नाही, दारिद्र्य आड येत नाही, मरणाचे भय आड येत नाही, फाशी आड येत नाही, काही नाही. तर नुसते म्हण, मी शिवेन, मी स्वीकारीन. हे हिंदू मात्रा, तू एकेकटा जेथे असशील तेथे इतरांची वाट न पाहता म्हण की माझ्या कोटी कोटी अस्पृश्यास शिवेन, मी शुद्धीकृता स्वीकारीन की अस्पृश्योद्धार आणि शुद्धी ही दोन्ही अत्यंत महत्वाची राष्ट्रकार्ये सिद्धीस गेली असे समज. म्हण की जो माझा हात मी कुत्र्याच्या पाठीवर प्रेमानं फिरवतो तो माझा हात मी भातृप्रेमाने माझ्या अस्पृश्य गणल्या गेलेल्या हिंदू धर्मियांचे, माझ्या रक्ताच्या राष्ट्राच्या भावाचे पाठीवरून फिरवीन. म्हण शिवेन की अस्पृश्यता मेली आणि निश्चय कर की मी शुद्धीकृत हिंदूस ममत्वाने तू माझा म्हणून म्हणेन. म्हण स्वीकारीन की शुद्धी दृढमूल झालीच. इतके महाकर्तव्य इतके स्वस्त कधीही झाले नव्हते, म्हणून इतके तरी कर, हे सर्वस्वी तुझ्या हातचे. शिवेन, मी स्वीकारीन. श्रद्धानंद, 3 फेब्रुवारी 1927.